यावेळी जाण्याची सूचना त्या गृहस्थांची होती. कोणी असलं तर? ते विचारत होते. सांगता येईल की सारं व्यवस्थित चाललं आहे की नाही ते पाहायला आलो होतो. तीच ती जोडी गजांच्या दरवाजासमोर आली होती. त्यांचा काळा कोट, उपरणं, फेटा, दोन काचांचं धोतर, पायात चढाव, तिचं टोपदारी लुगडं, डोक्यांवरून पदर, कुंकवाचा मोठा टिळा, कानात मोत्यांच्या कुड्या, हातात गोट पाटल्याच्या, बोटात हिराच्या अंगठ्या. दारात आत घालून त्यांनी बोट अलगद सरकवला आणि दारातून ते आत आणि मग फरसबंद वळणाच्या वाटेने प्रवेशद्वाराकडे जाणाऱ्या पायऱ्यांपाशी आले. आवाज नव्हता, हालचाल नव्हती. मग पायऱ्या चढून ते वर आले. दाराला हलकाच धक्का देताच दार आत उघडलं. खालच्या मजल्यांवरून चक्कर, स्वयंपाकघर, जेवणघर, हॉल, मग वरच्या मजल्यावरच्या खोल्यांतून चक्कर. पाच सव्वा पाच वर्ष वयाच्या मुलाचा फोटो, मग त्याच्या आईवडिलांचा फोटो आणि मग शेवटी तिसऱ्या मजल्याला भेट. वरच्या मजल्याचं दार उघडताना होणारी छातीशी धडधड. काही काही गोष्टींची कधीच सवय होत नाही. मग अगदी आवाज न करता त्या मोठ्या दाराला कानाला हात लावून आतला कानोसा घेणं आणि मग सुटकेचा निश्वास. दोन दिवसांनी त्यांनी बंगला सोडला तेव्हा आतल्या सर्व सामानाची सफाई झाली होती. बंगला सोडताना त्यांनी मोठ्या दाराला बाहेरून कुलूप घातलं. गजांच्या गेटमधून बाहेर पडल्यावर त्यांनी त्या गेटला बाहेरून एक भक्कम नवीन कुलूप लावलं. भेटीत फायदा भरपूर होत असला तरी भीतीने जीव चेपून जायचा. निदान आता तीन वर्ष तरी इथे भेट द्यावी लागणार नाही, एवढीच एक समाधानाची गोष्ट. फिरतीवर असताना श्रीधरनी यशवंतरावांना फोन करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण फोनवर संपर्क स्थापन झालाच नाही. वास्तविक यशवंतरावांचा मोबाईल वर्ल्ड वाईड कव्हरेजचा होता, पण दरवेळी एकच उत्तर यायचं, not accessible, beyond our range. एकतर फोन नादुरुस्त असावा किंवा यशवंतराव तो मागे ठेवून गेले असावेत किंवा कोणीतरी तो चोरला असावा. अगदी सहज शक्य गोष्ट. तीन आठवड्यात टूर उरकण्याचा त्याचा विचार होता, पण उलट आणखीन तीन आठवडे त्याला परत येता आलंच नाही. जवळजवळ पन्नास दिवसांनी तो परत आला. दुपारचा परत आला. स्नान वगैरे उरकून संध्याकाळचा विनिताला भेटायला गेला, पण बाहेरच्या मोठ्या गेटला कुलूप. शहरात असते तर त्यांनी हे कुलूप घातलंच नसतं. मग बाहेर गावी गेले होते की काय? यशवंतरावांच्या गाववाल्यांच्याकडे त्यांनी फोनाने संपर्क जोडला, पण त्यांना तर यशवंतराव भारतात आल्याची सुद्धा माहिती नव्हती. विनिताने कळवलं नव्हतं.
पण तो तिचा खाजगी प्रश्न होता. तिच्या सासरचे लोक उलट श्रीधरवरच उखडले. त्याने हे लोक भारतात आल्याची माहिती त्यांना का नाही दिली? आता या तर्कदृष्टपणावर तो काय बोलणार? खेदाने त्याने फोन बंद केला. हा एकूण प्रकारच त्याला जरासा अस्वस्थ करणारा वाटला. आपण यशवंतरावांकडून कोणतीच माहिती घेतली नाही ही मोठी चूक केली असं त्याला वाटायला लागलं. ही जागा कोणत्या एजंटकडून घेतली, काय अटी होत्या, श्रीधरला काहीच माहिती नव्हती. इथे व्यवसायासाठी यशवंतराव कोणाकोणाच्या भेटीगाठी घेत होत्या याचीही त्याला काहीही माहिती नव्हती. तपासाचा कोणताही मार्ग उपलब्ध नव्हता. यशवंतराव अनुभवी होते ही गोष्ट खरी होती, पण त्यांचा अनुभव तिकडचा होता. व्यावसायिक, तंत्रज्ञ, वरच्या वर्गातल्या लोकांशी वागण्यातला त्यांचा अनुभव होता. गेल्या सात आठ वर्षात भारतातील सामाजिक मानसिकता किती खालावलेली आहे याची त्यांना कल्पना नव्हती. कोण कोणाबद्दल कशी माहिती काढील आणि त्या माहितीचा कसा दुरुपयोग करतील कशाचीच खात्री देता येत नव्हती. समाजाच्या सर्व क्षेत्रांमध्ये गुन्हेगारीचा शिरकाव झाला होता. झटपट आणि विनासायास पैसा हवा होता. त्याला जराशी काळजीच वाटत होती, कारण त्याच्यासाठी कोणताही निरोप न ठेवता यशवंतराव कुठे परगावी किंवा परदेशात जातील यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. त्याच्या बहिणीची विनिताची त्याला खात्री नव्हती, पण यशवंतरावांबद्दल खात्री होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत तो त्या बंगल्यावर गेला. परत तेच, मोठ्या गेटला बाहेरून भक्कम कुलूप. मग त्याचं लक्ष शेजारीच लावलेल्या पोस्ट बॉक्सकडे गेलं. आत काहीतरी पत्र पाकिटं दिसत होती. पोस्ट बॉक्सला साधं लहानसं कुलूप होतं. त्याने रस्त्यावरचाच एक जड दगड उचलला. मागचा पुढचा विचार न करता दगडाचे एकामागून एक दणके मारून कुलूप तोडून टाकलं आणि पेटीचं दार उघडलं. आत दोन पत्र होती. एक पत्र साधना क्लिनिककडून आलं होतं. दुसऱ्या पाकिटावर नाव पत्ता काहीही नव्हता. त्या क्लिनिककडून आलेलं पत्र त्याने आधी फोडलं. पत्र इंग्रजीत होतं. पत्राला मागे एक पावती जोडली होती. श्री वायस सुलाखे यास आपले चिरंजीव मास्टर सुनील याच्या संबंधात आपण हॉस्पिटलमध्ये भरलेल्या पैशांची पक्की पावती सोबत जोडली आहे. आपण स्वतः आणि कुटुंबीय यांच्यासाठी एखादी मेडिक्लेम पॉलिसी काढली असेल तर त्यासाठी आवश्यक ते रिपोर्ट्स आणि आमची सर्टिफिकेट सोबतच पाकिटात पाठवलेली आहेत. आमच्याकडून आपणास आणखी कोणतीही मदत वा सहकार्य हवे असल्यास आम्ही ते आनंदाने देऊ. कळावे आपले. पत्र वाचून श्रीधर हतबद्धच झाला. हा सर्वच प्रकार अगदी अनपेक्षित होता. त्याच्या गैरहजेरीत इथे काय काय विलक्षण उलथापालथी झाल्या होत्या. पत्रासोबत पावतीवर त्याने एक ओझरती नजर टाकली. मग पत्र खिशात घालून त्याने सरळ साधना क्लिनिकची वाट धरली. आपण मिसेस सुलाखे यांचे भाऊ आहोत हे सांगताच श्रीधरला सुनीलच्या केस हिस्ट्रीचे सर्व कागद पाहायला मिळाले. त्या कागदांवरून फक्त सुनीलच्या आजारपणाचीच माहिती मिळत होती. पण त्याआधीचं काय? त्याला इथे कोणी आणि कसं ॲडमिट केलं?
केस पेपरवर रेफर्ड बाय डॉक्टर गवई अशी नोंद होती आणि डॉक्टर गवई यांचा पत्ताही होता. त्याची नोंद करून घेऊन त्याने सर्व कागद परत केले. डॉक्टर गवई चाळीसच्या आसपासचे होते. शरीराने जरा स्थूलच. त्यांनी दाखवलेल्या खुर्चीत बसत श्रीधर म्हणाला, डॉक्टर, मी आपल्याकडे पेशंट म्हणून आलेलो नाही. यस, मागच्या महिन्यात आपण सुनील सुलाखे या नावाच्या पाच सहा वर्ष वयाच्या मुलाला साधना क्लिनिकमध्ये ॲडमिट केलं होतं. सुनीलचे नाव घेताच डॉक्टर एकदम सावरून बसलेले दिसले. डॉक्टर, मी त्याचा मामा. त्याची आई विनिता ही माझी सख्खी बहीण आहे. महिना सव्वा महिना मी ऑफिसच्या कामासाठी टूरवर होतो. परत येऊन पाहतो तो त्यांच्या बंगल्याला कुलूप. मला कशाचाच अर्थ समजत नाही. डॉक्टर जरा आश्चर्याने श्रीधरकडे पाहत होते. त्यांनी तुमच्याशी अजिबात कॉन्टॅक्ट केला नाही? श्रीधर नुसती मान हलवत होता. नाही. काय नाव म्हणालात? श्रीधर नाही का? तर मग श्रीधर, ती जरा ट्रॅजेडीच आहे. एका सकाळी मला यशवंतरावांचा फोन आला. त्यांची माझी ओळखही नव्हती. येलो पेजेसमधून त्यांनी माझा नंबर काढला. इमर्जन्सी होती हे तर त्यांच्या सांगण्यावरूनच समजलं. मी लगोलग त्यांच्याकडे गेलो. तुम्हाला बंगल्याच्या आतल्या खोल्यांची कल्पना आहे? हो. मग तिसऱ्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशी सुनील बेशुद्ध अवस्थेत पडलेला त्यांना दिसला. आता त्यांनी त्याला खालच्या बेडरूममध्ये आणला होता. मी त्याची तपासणी केली. वरवर पाहता कोमा वाटत होता. एखादा ट्रॉमॅटिक अटॅक असण्याची शक्यता होती. तपासणी आणि योग्य ते उपचार केवळ हॉस्पिटलमध्येच होण्यासारखे होते. मीच त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा सल्ला दिला. एवढंच नाही, त्यांची गाडी नाही हे समजल्यावर मीच त्यांना साधना क्लिनिकपर्यंत लिफ्ट दिली. तिथे सुनीलला ॲडमिट करून घेतलं. डॉक्टर गप्प बसले. श्रीधर काही वेळाने म्हणाला, मग तुम्ही तिकडे जाऊन आलात? केस पेपर पाहिलेत? हो. मग तेवढंच. मॅनिंजायटिक्सचा जबरदस्त अटॅक. सुनील परत शुद्धीवर आलाच नाही. श्रीधर, मला सुद्धा जरा शॉकच बसला. उपचाराला काही वेळच मिळाला नाही. आमच्यासारखे मृत्यूला सावरल्यांना असा शॉक, मग त्या दोघांची अवस्था काय झाली असेल? विशेषतः मिसेस सुलाखे, विनिताबाई, तुमची बहीण. डॉक्टर खिन्नपणे स्वतःशीच मान हलवत होते. त्या तर परत त्या बंगल्यात जायलाच तयार नव्हत्या. समजू शकत होतं की तिथे सर्वत्र मुलाची आठवण येणार. त्यांना दोष कसा द्यायचा? मग शेवटी मीच त्यांची कशीतरी समजूत काढली. त्या तर यशवंतरावांना म्हणत होत्या, हॉटेलमध्ये खोली घ्या, बंगल्यावर परत जायचंच नाही. पण शेवटी मीच त्यांना गाडीतून बंगल्यावर पोचवलं. नंतर मागाहून तुमची गाठभेट झाली? यशवंतरावांजवळ माझा फोन नंबर होता. आवश्यकता वाटली असती तर त्यांनी नक्कीच फोन केला असता. नंतर जेव्हा काही फोन आला नाही, मी असं समजून चाललो की सगळं काही ठीक आहे.
श्रीधर, तुमच्या बहिणीचा प्रॉब्लेम सायकोलॉजिकल होता. Physically she was all right. काळजीने आणि सतत जागरणाने जरा थकवा आला होता. एवढंच एक दोन दिवस विश्रांती मिळाली असती की त्या ठीक झाल्या असत्या. पण घर सोडण्याचं हे त्यांचं ऑब्सेशन शेवटी प्रवाही ठरलं तर. श्रीधरला उमगलं, डॉक्टरांनी त्यांना माहीत असलेलं सर्व काही त्याला सांगितलं होतं. त्यांच्यापुरता त्या प्रकरणावर पडदा पडला होता. आता त्यांचा जास्त वेळ घेण्यात अर्थ नव्हता. त्यांचे आभार मानून त्यांचा निरोप घेऊन तो बाहेर पडला. विनिताला परत त्या बंगल्यात जायची इच्छा नव्हती हे नव्यानेच त्याच्या कानावर आलं होतं. तिसऱ्या मजल्यावरच्या जिन्याच्या पायथ्याशी सुनील बेशुद्ध अवस्थेत पडला होता. विनिताने सांगितलेली आणखीन एक गोष्ट त्याला आठवली. सुनीलला त्या फेअर लेडीचं एक स्वप्न पडलं होतं आणि तिसऱ्या मजल्यावरच्या दारात त्याला तीच ती फेअर लेडी दिसली होती किंवा दिसल्यासारखी वाटली होती. आणखीन एक गोष्ट मनासमोर आली की दुसऱ्या मजल्यावरची साफसफाई पाहत असताना त्याने वर तिसरा मजला पाहण्याची इच्छा दाखवली होती आणि विनिताने त्याला विरोध दाखवला होता. त्याने वर जाऊ नये ही तिची इच्छा अगदी उघड उघड दिसत होती. या साऱ्यातून त्याने काय अर्थ काढायचा? हा तिसरा मजला त्याला स्वतःलाच पाहता आला तर? समजा गेटला कुलूप असलं, एखाद्या चावीवाल्याकडून त्या कुलपाची किल्ली करून घेता येईल. आतल्या मोठ्या दारालाही कुलूप असेल तर त्याचीही चावी बनवून घेता येईल. शेवटी विनिता ही त्याची सख्खी बहीण होती. कुणाला शंका आलीच तर तो आपला अधिकार शाबित करू शकत होता. जसजसा त्याने त्या कल्पनेवर जास्त जास्त विचार केला तसतशी ती कल्पना त्याला जास्त योग्य वाटायला लागली. चावीवाल्याशी अगदी आत्मविश्वासाने बोलायला हवं, श्रीधरला माहीत होतं. कामाची जागा सोडून यायला चावीवाल्याने पंचवीस रुपये मागितले. घासाघिशीनंतर वीस रुपयांवर यायला तयार झाला. श्रीधरने त्याला स्कूटीवर मागे बसून आणला. बाहेरच्या गेटच्या कुलपाची चावी करून घेतली आणि स्कूटरवरूनच त्याला परत मेन रोडवर सोडला. परत आल्यावर उघड्या गेटमधूनच श्रीधरने स्कूटर आत आणली. बंगल्याच्या मुख्य दरवाजाकडे जाणाऱ्या पायऱ्यांपाशी उभी केली आणि स्टँडवर लावली. बंगल्याकडे पाहता पाहता श्रीधरचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. यशवंतरावांबरोबर त्याने या बंगल्याला पहिली भेट दिली होती तेव्हाच बंगल्याचं बाह्य रूप त्याच्या चांगल्याच आठवणीत होतं. आता तर या रूपात संपूर्ण कायाकल्प झाल्यासारखं दिसत होतं. बंगला आत्ताच रंगवून पूर्ण केल्यासारखा वाटत होता. श्रीधर वरांडाच्या पायऱ्या चढलाच नाही. समोरची सर्व दार खिडक्या बंद होती हे तर खालूनच दिसत होतं. डाव्या बाजूला वळसा घालून श्रीधर बागेत आला आणि तिथेच ते तळं होतं आणि परत एकदा श्रीधर खिळून उभा राहिला. काठावरचा सनला उडलेला, रंग झडलेला, शेवाळी पाण्याने भरलेलं तळं गेलं होतं. आता सभोवतालचा वरवंडीचा रंग काचेसारखा तकतकीत होता. आत इतकं स्वच्छ पाणी होतं की खालच्या तळाची मोझेक टाईल दिसत होती.
हा एवढा बदल कसा झाला? कोणी केला? त्याची नजर पुन्हा एकदा बंगल्याकडे वळाली. खालपासून अगदी तिसऱ्या मजल्यापर्यंत सर्व भिंत नव्यासारखी दिसत होती. लाल विटा, त्यांच्यातल्या पांढऱ्या दर्जा, खिडक्यांच्या फ्रेम, सर्व काही. त्याची खात्री होती वर जर मंगलोरी कौलं असतील तर तीही अगदी नवीन लालचुटूक असतील. या कशाचंच स्पष्टीकरण होत नव्हतं. त्याला बंगल्यात प्रवेश मिळवून आतला सर्व भाग पाहावा लागणार होता. कदाचित आत काहीही दिसणार नाही, पण पाहिल्याखेरीज त्याचं समाधान होणार नव्हतं. पुन्हा एकदा त्या चावीवाल्याला बोलवण्याचं आलं. श्रीधर दिवाणखान्याचं दार उघडून आत आला तेव्हा वेळ सकाळची नऊची होती. ऑफिसला जरा उशीर झाला तरी त्याची फिकीर करणार नव्हता. आधी हे काम केल्याखेरीज त्याला चैन पडणार नव्हती. हॉलमधलं सर्व सामान स्वच्छ होतं, व्यवस्थित मांडलेलं होतं. त्याच सोफ्यावर सुनील शेजारी बसून त्याने टीव्हीवरचे कार्यक्रम पाहिले होते. आता सर्वत्र एक विलक्षण शांतता होती. स्वयंपाकघर, जेवणघर, सॅनिटरी ब्लॉक, दुसऱ्या खोल्या सर्व व्यवस्थित टापटीप, वस्तू जागच्या जागी. हॉलमध्ये एका भिंतीला एक कपाट होतं. अगदी सहज आत काय आहे हे पाहण्यासाठी त्याने कपाटाचं दार उघडलं. आत अनेक फोटो फ्रेम होत्या, रांगेत उभ्या करून ठेवलेल्या होत्या. कुतूहलाने त्याने शेवटच्या तीन चार बाहेर काढून पाहिल्या. फ्रेम डोळ्यांसमोर येईपर्यंत त्याला कल्पना नव्हती. विनिता, यशवंतराव, सुनील यांची फोटो. काही क्षण त्याच्या डोक्यातले विचार गोठल्यासारखे झाले. फोटो ही माणसाची अत्यंत प्रिय वस्तू असते. जगाला आपण कसे दिसतो त्याचा तो पुरावा असतो. स्वतःच्या फोटोकडे न पाहणारी व्यक्ती विरळच. हे फोटो इथे मागे कसे राहिले? तो तर हे फोटो इथे मागे ठेवून जाणारच नव्हता, बरोबर नेणार होता. मग त्याची नजर कपाटाच्या खाण्याकडे गेली. आणखी फोटोंची चळतच्या चळत होती. त्यातले पाच सात त्याने बाहेर काढले. सर्वच वयाचे लोक, पुरुष, स्त्रिया, मुलं, वृद्ध माणसं, फॅशनेबल, जुन्या वळणांची, पण ते सर्व त्याला अपरिचित होते. विनिता, यशवंतराव यांच्या फोटोबरोबरच ते ठेवले होते. एवढंच त्यांचं महत्व. विनिता, यशवंतराव, सुनील यांचे फोटो बाहेर ठेवून बाकीचे त्याने परत कपाटात होते तसे ठेवून दिले. कपाटाचं दार बंद केलं. दुसरा मजला. सर्वत्र तीच टापटीप आणि स्वच्छता. सर्व इतकं नवं की वाटल इथे माणसाचा वावर कधी झालेलाच नाही. कोणाच्या राहून गेल्याचा लव मात्र पुरावाही मागे नव्हता. पण एवढ्याने संपत नव्हतं. आणखीन एक मजला होता, तिसरा मजला. त्याला तो रिकामा हॉल आणि मधोमध असलेलं मोठं लाकडी दार आठवलं. त्याला हेही आठवलं, विनिताने त्याला इथे येण्यापासून रोखलं होतं. शब्द मवाळ होते, पण मतितार्थ तोच होता. आता त्याला रोखायला ती नव्हती. तो वर निघाला. या पहिल्या पायरीपाशी सुनील शुद्ध हरपून पडला होता. आधी काय झालं हे आता कोणाला समजणार नव्हतं.
क्षण मात्र तिथेच उभं राहून श्रीधरने वर नजर टाकली. एक बारा पायऱ्यांचा साधा जिना. शेवटी तो त्या बारा पायऱ्या चढून वर गेला. वरच्या खोलीचं दार बंद होतं, पण जरासा धक्का देताच दार अलगद उघडलं. डोळे दिपवणे इतका खोलीत प्रकाश होता. अंधारलेल्या जिन्यातून वर आल्याने असेल. दोन पावलं आत येऊन तो सगळीकडे पाहत उभा राहिला. मधल्या भिंतीतलं लाकडी दार लखलखीत होतं. ते एका दाराखेरीज सर्व खोलीत काही म्हणजे काहीच नव्हतं आणि म्हणूनच सर्व लक्ष त्या दारावरच केंद्रित होत होतं. पुढे जाऊन त्याने दार ढकलण्याचा प्रयत्न केला, पण दार केसभर सुद्धा हललं नाही. दाराच्या पृष्ठभागावरून त्याने हात फिरवला. स्पर्श रेशमासारखा गुळगुळीत आणि मऊशार होता. तो एकदम भानावर आला. गेलं मिनिटभर आपण दारावरून हात फिरवत उभे आहोत त्याच्या लक्षात आलं. तो झटकन दोन पावले मागे सरला. खोली किंचित गरम झाल्यासारखी वाटत होती. त्याच्या गळ्यापाशी घाम आला होता आणि मगाशी न जाणवलेला एक अगदी क्षीणसर वासही जाणवत होता. वास्तविक या संपूर्ण रिकाम्या खोलीत काय होतं? पण त्याला जराशी भीतीच वाटायला लागली होती. झपाझप चालत तो खोली बाहेर पडला. आपल्या मागे त्याने खोलीचं दार लावून घेतलं. भट्टीचं दार लावताच एकदम गारवा माजवावा तसं झालं. एकाएकी त्या घरात एकट्याने राहायला नको असं वाटायला लागलं. पायऱ्या उतरून तो दुसऱ्या मजल्यावर आणि मग तिथून तळ मजल्यावर आला. मधल्या टिपॉयवरचे आणि त्या कपाटातले फोटो उचलून घेत तो बाहेर आला आणि आपल्या मागे त्याने मोठ्या दाराला कुलूप घातलं आणि मग स्कूटरवरून तो मोठ्या गेट बाहेर पडला आणि तिथे स्कूटर थांबवून त्याने गेटला परत कुलूप घातलं आणि घरचा रस्ता धरला. संध्याकाळी जेवण करून आल्यावर श्रीधर टेबलपाशी बसला होता. त्याने आपल्यासमोर टेबलावर त्या कपाटातून आणलेले ते सर्व फोटो ओळीने मांडले होते. हे इतर लोक कोण होते? कदाचित यशवंतरावांच्या सारखीच त्यांनी ही वास्तू भाड्याने घेतली असेल, कारण इतर सर्व लोक बंगल्याचे मालक असणं शक्यच नाही. शिवाय त्यांचे तोंडवळे, केशभूषा हे एकूण पाहता ते एका कुटुंबातले वाटत नव्हते. देश, वेश, रूप सगळं वेगळी होती, पण सर्वांच्यात समान अशी एक गोष्ट होती. बंगला सोडून जाताना सर्वांनी आपापले फोटो मागे ठेवले होते, जसे यशवंतराव, विनिता, सुनील यांचे फोटो मागे राहिले होते. श्रीधरच्या सर्वांगावरून एक शहारा सरसरत गेला. मानेजवळची केस ताट झाल्याची जाणीव झाली. ही भावना जितकी अचानकपणे आली तितकीच अचानकपणे गेली सुद्धा, पण मागे एक अस्वस्थतेचा वारसा ठेवून गेली. त्या बंगल्यासंबंधात वेगवेगळ्या वेळी पाहिलेल्या आणि ऐकलेल्या सर्व गोष्टी जेव्हा एकत्रितपणे समोर आल्या तेव्हा श्रीधरला उमगलं, इथे सर्व काही नॉर्मल नाही आहे. इथल्या सर्व गोष्टी उजेडात आलेल्या नाहीत किंवा डोळ्यासमोर असल्या तरी आपल्याला ओळखता आलेल्या नाहीत.
आणखी माहिती हवी आहे. त्या बंगल्याची माहिती हवी आहे. मालक कोण आहे, तो केव्हा बांधला गेला इत्यादी. या फोटोंतल्या लोकांबद्दलही माहिती हवी आहे, जशी यशवंतराव, विनिता, सुनील. एकाएकी बंगला सोडून कुठेतरी गेले तसे ते काही सर्वच गेले नसणार. त्यांच्यापैकी कुणाची गाठ पडली तर त्या बंगल्यात त्यांना काय अनुभव आला ते विचारता येईल. यशवंतराव विनिता परत अमेरिकेला गेले असण्याची शक्यता होती. ते तिकडे पाच सात महिने राहण्याच्या इराद्याने आले होते. तेव्हा त्यांनी पहिलं घर सोडलं असणार. आता एवढ्या अवाढव्य अमेरिकेत त्यांचा पत्ता कसा लागणार? पण निदान ते अमेरिकेला तरी गेले का याचाही तपास करायला हवा. या तपासाला त्याच्यापाशी वेळही नव्हता आणि त्यासाठी आवश्यक ती साधनं आणि कौशल्यही नव्हतं. हे काम एखाद्या खाजगी डिटेक्टिव्ह एजन्सीकडे सोपवायला हवं. एकदा हा निर्णय घेतल्यावर त्याला एकदम हलकं वाटलं. नुसतं हात जोडून निष्क्रियपणे बसणं त्याच्या स्वभावातच नव्हतं. आता घटनांना काहीतरी गती मिळेल. सर्व फोटो एकत्र केल्यावर यशवंतराव, विनिता, सुनीलचा एक अत्यंत नैसर्गिक पोजमधला हसऱ्या चेहऱ्याचा फोटो वर आला. कोणतंही सबळ कारण नसताना त्याच्या मनात एक विलक्षण दुःखद विचार आला. हे लोक आपल्याला पुन्हा दिसणार नाही आहेत.